च्या नव्या दिशा. आपल्याला माहिती आहे की आजही मध्यमवर्गीयांमध्ये करिअर म्हणजे डॉक्टर, इंजिनियर किंवा आता तिसरा पर्याय म्हणजे अधिकारी एवढ्यापुरतेच मर्यादित आहे. तर या पुस्तकात सातशे कोर्सेसची माहिती आहे जे भारत सरकारचे आहेत, महाराष्ट्र सरकारचे आहेत आणि काही कोर्सेस जे इतर राज्यांनी चांगले केलेले आहेत त्या कोर्सेसची माहिती आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की मुलामुलींना त्यांची आवड ओळखण्यास मदत व्हावी. जर आवडीचं करिअर निवडलं तर त्यांचा प्रत्येक क्षण आनंदात जाईल, समाधानात जाईल आणि मग ज्याला आजकाल म्हणजे स्ट्रेस म्हणतो, थकवा, कंटाळा, आळस किंवा स्ट्रेस, आणि मग त्या स्ट्रेसमधून वेगवेगळे आजार विकार उद्भवतात. तर तसं होऊ नये, त्यांना त्यांची आवड ओळखण्यास मदत व्हावी, त्यांच्या पालकांनासुद्धा हे कळावं की या तीन क्षेत्रांशिवाय सुद्धा अनेक हजार म्हणजे जवळपास सातशे कोर्सेस याच्यात आहेत. कुणाला कल्पनासुद्धा करता येणार नाही एवढे कोर्सेस आहेत. त्यामुळे मी मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाचं विमोचन करावं.
पंकज आहे का?
या ना,
ये.
या या गरवारे.
आणि स्वतःहून पुस्तक लिहिली आहे, त्यांचे अभिनंदन करतो.
Yes sir.
आपल्यासाठी पण पुस्तक आहे का? एक्स्ट्रा कॉपी आहे का आपल्याकडे?
आहेत काही कॉपी आहेत.
का कोणाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे ठेवलेली आहे, कोणाला हवी?
येस सर. आपण दोन शब्द बोला ना. बोला.
झाला तो एक मिनिट बसा.
येस.
मी हा अतिशय चांगली पुस्तिका करिअरच्या नवा दिशा लेखक श्री देवेंद्र भुजबलजींनी आता स्वतः प्रयास करून लिहिली आहे आणि ते प्रकाशक पण इथे आहे.
मिसेस प्रकाशक आहे.
मी दोघांचा सन्मान करतो आणि हा पुस्तक महाराष्ट्राचे मुला मुलीसाठी अत्यंत उपयोगी ठरेल असा असा बाळगतो. आत्ता जे काही आपले मुला मुली शिक्षित आहे यामध्ये काही वाद नाही, पण कुठे जायच्या काय करायचं आता संभ्रम आहे. हा पुस्तकामध्ये जे सातशे कोर्सेस दिलेले आहे ते बघून ते रोजगार किंवा स्वरोजगारचा नया मार्ग ते शोधतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि विभागातर्फे महाराष्ट्र सरकारतर्फे देवेंद्रजी भुजबल आणि प्रकाशकाच्या दोनाचे आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you sir.